युवा सेनेचे नेते, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सागरजी पाटील यांच्यावरती काल एक वेगळ्या पद्धतीनं भ्याड हल्ला करण्याचं नियोजन केलं होतं. सुदैवानं सागर पाटील गाडीमध्ये नव्हते. मला शंका या ठिकाणी अशी आहे मित्रांनो की 1929 ही पाटील कुटुंबातली सगळेजण गाडी वापरतात, ह्या नंबरची गाडी. हा सागर पाटलावरती हल्ला करायचा हेतू होता त्यांचा, दिग्विजय पाटलावरती हल्ला करायचा हेतू होता किंवा सागर पाटलांच्या बंधूवरती होता का दस्तखुद्द बापूवरतीच हल्ला करायचं यांचं नियोजन होतं, याची या ठिकाणी तालुक्यातल्या सगळ्या युवकांना शंका आहे, शिवसैनिकांना शंका आहे. मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं आहे की काही गाड्यांना असं वाटायला लागलं, एवढ्या गुदगुल्या व्हायला लागलेत की आम्ही काहीतरी वेगळं करतोय, आम्ही काहीतरी गुंड आहे, आम्ही कोणतरी वेगळं आहे, आमच्याकडे सत्ता आहे, अशा पद्धतीचं कोणाच्या तर डोक्यात यायला लागले. आणि जरी दगड फेकणाराचा हात दिसत असला आपल्याला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात, तर त्याच्या पाठीमागं जे सडकं डोकं आहे ते प्रशासनानं लवकर त्वरित शोधून काढावं. जर प्रशासनानं आज या ठिकाणी आमचा नेता बापू आहेत, सागरजी पाटील आहेत, यांच्यावरती हल्ला करण्याइतपत काही जणांची मजल जाते, याचा अर्थ तालुक्यातून बरंच लोकांचा पाठिंबा त्याला असू शकतो, याची आम्हाला शंका आहे. सगळ्याला शंका आहे ना या गोष्टीबद्दल? आम्हालाही शंका आहे. काल शंभूराज देसाई साहेब असतील, या ठिकाणी शिवसेनेचे आमचे श्रीकांत दादा असतील, या सगळ्यांनी सागरजी पाटलांना कॉल केला, बापूंना कॉल केला. बापूंनी अगदी दवाखान्यातलं काम सोडून सुद्धा या ठिकाणी बापू आज पुन्हा तालुक्यात माघारी आलेत. हा दगड सागर पाटलाच्या गाडीवर नाही तर सगळ्या शिवसैनिकाच्या हृदयावर दगड मारलेला आहे, याची जाणीव सगळ्यांनी ठेवावी. मला एवढंच या ठिकाणी प्रशासनाला, पत्रकार मित्रांना सांगायचं आहे की दगड टाकण्याची संस्कृती या तालुक्याला नव्हती, दगड कुणीही हातात घेतला नव्हता, पण निश्चितपणे दगडांना सुरुवात तुम्ही केली आहे, हे खूप तालुक्याच्या विकासाचं धोरण नाही. ज्या माणसानं दगड टाकलाय त्याला माझं सांगणं आहे, ज्याच्या डोक्यानं हा दगड या ठिकाणी टाकला एवढंच सांगणं आहे, दगड झेलण्याची या शिवसैनिकाची क्षमता आहे. प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, 2 दिवसामध्ये ज्या गड्यानं दगड टाकला आणि ज्या डोक्यानं हा दगड टाकायला लावला त्या दोघांचाही शोध लावा आणि या तालुक्यापुढं दूध का दूध आणि पाणीचं पाणी करा. नसल तर शिवसेना, युवा सेना या तालुक्यात गावागावात, दारापुढं, रस्त्यावरती, अंगणात एवढी मोठी आंदोलन उभा करल, एवढा मोठा तांडव उभा करल की तुम्हाला तुमच्या 2 पिढ्या सुद्धा विसरणार नाही त्या. हा दगड तुम्ही शिवसैनिकावरती मारलाय, आमच्या नेत्यावरती दगड मारलाय, हा दगड खपवून घेतला जाणार नाही. आणि तालुक्यातल्या सगळ्या तळागाळातल्या गावखेड्यातल्या शेवटच्या माणसापर्यंत आमचं सांगणं आहे की सागर भैयाच्या गाडीवरती दगड मारून सुरुवात त्यानं केली आहे, पण तालुक्यातल्या एकाही कार्यकर्त्याच्या डोक्याच्या केसालाही धक्का लागणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे. 2 दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतो या ठिकाणी शिवसेनेच्या युवासेनेच्या वतीनं. 2 दिवसात या प्रकरणाचा छडा लावला ठीक, नसेल तर तालुक्यातनं सगळ्या शिवसैनिकांनी या सांगोल्याच्या चौकात येऊन एवढा मोठा तांडव करायचा आहे की शिवसेना काय असते ही प्रशासनाला आणि या दगड टाकणाऱ्या गड्यांना सगळ्याला दाखवून द्यायची आहे. आणि हा जो हल्ला केलाय.
या हल्ल्याचा मी जाहीर या ठिकाणी निषेध करतो. आपण सगळ्या शिवसैनिकांनी प्रशासनाला दिसल अशी घोषणा देऊन निषेध करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी! जाहीर निषेध.
आणि मी एवढी मागणी करतो, 19, 29 सागर पाटील तुमची गाडी आहे, दिग्विजय दादाची गाडी आहे, तुमच्या कुटुंबाच्या गाडी आहे आणि दत्तकृत आमचे नेते सुद्धा 19, 29 गाडी आहे. नेत्यावरती शिवसेनेचा लोगो असणाऱ्या नेत्याच्या गाडीवरती नेत्याच्या प्रेम करणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागून देऊन चालणार नाही. ती सगळी जबाबदारी आम्ही आज शिवसैनिकांची राहील. आणि मी या ठिकाणी पत्रकार मित्रांच्या माध्यमातून प्रशासनाला एवढीच विनंती करतोय, बापूंना तर संरक्षण आहे, पण बापूच्या संपूर्ण कुटुंबियांना, सागरजी पाटील त्यांच्या कुटुंबियांना त्वरित पोलीस संरक्षण द्या. तालुक्यातल्या वेगळ्या विचाराचं सडकं राजकारण कुठेतरी चालू आहे हे आमच्या लक्षात यायला लागले आणि अशा या प्रवृत्तीने ज्यांनी केला त्याचा जाहीर निषेध करतो. या कुटुंबाला पोलीस प्रशासनानं संरक्षण द्यावं आणि 2 दिवसात छडा लावावा ही आम्ही या ठिकाणी विनंती करतो.